लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. अगदी 0 ते 16 वयोगटातील मुले आणि मुलींसाठी बाबा सूट, लेहंगा सूट, घागरा चोळी, जीन्स टॉप प्रकार, कॅम्ब्रिज, डांगरी यांसारख्या भरपूर व्हरायटी आणि त्याही योग्य किमतीमध्ये. किड्स वर्ल्ड या दालनाला एक वेळ अवश्य भेट द्या. शाखा क्रमांक 1, LG चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक 2, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, 9561807777 आणि 8530987777.
प्रहारचे तिसऱ्या दिवशी उपोषण सुरूच. तहसीलदार व पोलीस निरीक्षकांची आंदोलनस्थळी भेट. कराडची कॅथलॅब कराडलाच व्हावी यासाठी मंगळवारपासून उपजिल्हा रुग्णालयासमोर सुरू असलेले मनोज माळी व भानुदास डाईंगडे यांचे उपोषण गुरुवारी तिसऱ्या दिवशी सुरूच होते. दरम्यान तहसीलदार कल्पना ढवळे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन चर्चा केली. कराडला मंजूर झालेली कॅथलॅब सातारला स्थलांतरित करण्याचा घाट शासनाने घातला आहे. याबाबत प्रहारच्या वतीने मुख्यमंत्री, पालकमंत्री, आरोग्यमंत्री व प्रशासनाला निवेदन देऊनही कॅथलॅबचे स्थलांतर रोखण्याची मागणी करण्यात आली. मात्र शासनाने अद्यापही दखल घेतली नाही. याबरोबर उपजिल्हा रुग्णालयातील अन्य प्रकार, सुरक्षा रक्षक भरती, कामगार नोंदणीतील भ्रष्टाचार थांबवावा यासाठी मनोज माळी व भानुदास डांगे यांनी 3 दिवसापासून उपोषण सुरू केले आहे. दरम्यान तहसीलदार व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मागण्यासंदर्भात विभागाच्या प्रमुखांची तात्काळ पत्रव्यवहार करण्याचे आश्वासन दिले आहे. बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे, चंद्रकांत यादव, सतीश इंगवले, संग्राम पवार, नरेंद्र लिबे, नितीन ढेकळे, अमजद मुसांडे, जीवन जाधव, संतोष बोलके, विशाल पुस्तके, निसार मुल्ला, महेश जिरंगे, अक्षय सुर्वे, अप्पासो दिनकर पिसाळ, ओमकार काशीद, किशोर आठवले, शहानूर देसाई, रामभाऊ खंडाळे, शेखर बर्गे, विशाल कदम, अनिकेत भाऊ साळुंके तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे. संतोष कदम, SK crime news, Karad.